नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर live कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. जक्राईवाडीमध्ये दिवसाढवळ्या 7 तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी, कुरळप पोलिसांकडून शोध सुरू. सुनील बळवंत गायकवाड, राहणार जक्राईवाडी, तालुका वाळवा यांचे इस्लामपूर चिकुर्डे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या पश्चिम दिशेला राहते घर आहे. आज बुधवार दिनांक 12 रोजी सकाळी 9 वाजता गायकवाड हे घराला कुलूप घालून शेतात काम करण्यासाठी गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी सकाळी 9 ते 11 वाजण्याच्या दरम्यान घराचे कुलूपासह कडीकोयंडा कट करून आत प्रवेश केला व कपाटातील साड्या विस्कटून सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. घटनेची माहिती कुरळप पोलीस स्टेशनला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस कॉन्स्टेबल राहुल पाटीलसह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र घराभोवती श्वान घुटमळत राहिल्याने माग सापडला नाही. मात्र कुरळप पोलिसांचा कसून शोध सुरू आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.